गुन्हेगारीच्या बाबतीत चर्चेत असणाऱ्या जळगाव जिल्ह्यातून परत एकदा एक धक्केदायक बातमी समोर आली आहे. सतरा जून दोन हजार पंचवीस रोजी tejasmahajan या मुलाचा मृतदेह एका शेतामधील बाबळीच्या काट्यांच्या झुडपात त्याचा गळा चिरून फेकलेल्या अवस्थेमध्ये आढळून आला.
चौदा वर्षांच्या अल्पवयीन मुलाची निर्घृणपणे हत्या करण्यात आली आहे.
ही बातमी समोर आल्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रात पसरली आणि या बातमीमुळे संपूर्ण महाराष्ट्राला धक्का बसण्याचं कारण म्हणजे या निरागस मुलाचं वय फक्त तेरा वर्ष होतं.
काय
बघायला गेलं तर साहजिक आहे, एवढ्या लहानशा मुलाचं कोणाशी काय वाईट असेल ज्याने त्याला एवढ्या बेरहमीनं मारण्यात आलं. तेजसचं कोणाशीही काही वाईट नसताना त्याला विनाकारण मारलं म्हणजेच तेजसची काही लोकांनी बळी दिली असेल. नरबळी प्रथेमुळेच तेजसची हत्या झाली असावी असं गावकऱ्यांना वाटत होतं. पण खरंच तेजसची हत्या नरबळी प्रथेमुळे झाली की दुसऱ्याच कोणत्या कारणामुळे तेजसची हत्या करून त्याला जंगलात फेकण्यात आलं? जाणून घेऊया या हत्येमागची संपूर्ण कहाणी याच व्हिडिओमधून. So let's uncover the darkminds behind the Jalgaonmurder case. Tejas Gajanan Mahajan, वय फक्त तेरा वर्ष. हा मुलगा आई वडील आणि त्याच्या मोठ्या बहिणीसह एरंडोल तालुक्यातील ringangaon येथे राहत होता. त्याचे वडील शेती करतात व सोबतच हार्डवेअरचे दुकान चालवतात. सोमवारी दिनांक सोळा रोजी तेजसचे वडील गजानन महाजन जळगावला कामानिमित्त गेले होते. त्या दिवशी तेजसचे वडील गावाला गेले असल्यामुळे हार्डवेअरचं दुकान तेजसच सांभाळत होता. दिवस बुडाल्यानंतर तेजसच्या कुटुंबियांना वाटत होतं की संध्याकाळ झाल्यावर तेजस दुकान बंद करून घरी परत येईल. मात्र तेजस त्या दिवशी रात्रीपर्यंत घरी परतला नाही. पण खूप शोधून सुद्धा तेजसचा काही पत्ता लागत नव्हता. अखेर कुटुंबियांनी एरंडोल पोलिसात तक्रार दिली. पोलीस निरीक्षक निलेश गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली रात्रभर शोध मोहीम राबवण्यात आली. आपला मुलगा सापडत नसल्यामुळे तेजसच्या कुटुंबियांचे अश्रू अनावर झाले होते. पोलिसांसोबत अख्खं गाव तेजसला शोधायला निघालं होतं, पण तेजस कुठेही सापडत नव्हता. मंगळवारी दिनांक सतरा सकाळी आठ वाजेच्या सुमारास खर्ची गावाजवळ निंबाळकर यांच्या शेतात एका मुलाचा मृतदेह गळा चिरलेल्या अवस्थेत आढळून आल्याची माहिती पोलिसांना मिळाली. पोलिसांनी घटनास्थळी जाऊन जेव्हा खात्री केली तेव्हा त्यांना कळालं की तो मृतदेह tejasmahajan याचाच आहे. गावाच्या परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. गावकऱ्यांना कळून चुकलं होतं की दिवसाढवळ्या एका लहानशा मुलाची एवढ्या बेरहमीनं हत्या होत आहे म्हणजे त्यांची मुलं देखील या गावात सुरक्षित नाहीये. त्यामुळे तेजसला न्याय मिळावा आणि आरोपी लवकरात लवकर पकडले जावेत यासाठी गावकऱ्यांनी रस्ता रोको आंदोलन केला होता. गावकऱ्यांनी तक्रार केल्यानंतर पोलिसांनी लवकरात लवकर पकडून आणण्याचा निर्णय घेतला. जेव्हा तेजसला एका सुनसान ठिकाणी काट्यांच्या झुडपांमध्ये धारदार शस्त्रांनी मारून फेकलं होतं, तेव्हा ही घटना होत असताना कोणीही पाहिलं नव्हतं. पोलिसांकडे पुख्ते पुरावे नसल्यामुळे आरोपींना शोधून काढणे हे पोलिसांसमोर एक मोठं आव्हान होतं. गुन्ह्याचे स्वरूप पाहता पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी, अप्पर पोलीस अधीक्षक कविता नेरकर यांनी तात्काळ घटनास्थळी भेट देऊन एरंडोल पोलीस निरीक्षक निलेश गायकवाड आणि स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक संदीप पाटील यांना आरोपी शोधाबाबत मार्गदर्शन केले. या संपूर्ण पथकाने तेजसचा मृतदेह सापडलेल्या शेतात जाऊन पुन्हा एकदा चांगल्या प्रकारे छानबीन सुरू केली. तिथून पन्नास फुटाच्या अंतरावर राहणाऱ्या कुटुंबियांकडे जेव्हा पोलिसांनी चौकशी केली तेव्हा त्यांना कळलं की मध्य प्रदेशच्या खारगेन गावातून शेतीकामासाठी आलेला हरदास वास्कले आणि त्याचाच शेजारी सुरेश खरते, जो की मध्य प्रदेशच्या झिरण्या गावातला होता, हे दोघे त्याच दिवशी मोटरसायकलवर एका नातेवाईकाच्या लग्नात गेले होते. पेरणीचे दिवस असताना मालकाला न सांगता संशयितपणे ते दोघं निघून गेल्याने पोलिसांना त्या दोघांवर संशय आला. तीन पोलीस पथके त्यांच्या शोधात रवाना झाली. त्याच दिवशी हरदास वास्कले मोटरसायकलने फैजपूर रावेर मार्गे जात असल्याचे पोलिसांना कळाले. त्या क्षणी फैजपूर रावेर पोलिसांना मध्य प्रदेश सीमावर्ती भागात नाकाबंदी करण्याचे आदेश मिळाले. भुसावळ फैजपूर येथे लावलेल्या नाकाबंदीमध्ये हरदास वास्कलेला पोलिसांनी धरले. त्याला ताब्यात घेतल्यानंतर पोलिसांनी त्याची कसून चौकशी केली. त्यानंतर हरदास वास्कले यांनी कबुली दिली की तेजसचा खून त्यानेच केला आहे. तेजसच्या खुनामागचं कारण जेव्हा हरदास वास्कले याने सांगितलं तेव्हा पोलिसांना सुद्धा धक्का बसला. त्याने सांगितले की त्याच्या शेजारी राहणारा सुरेश खरते आणि रिचडिया कटोले हे दोघं मित्र त्याच्यासोबत गावात फिरत असताना समोरून येणाऱ्या तेजस महाजनला हरदास वास्कलेचा धक्का लागला. त्यामुळे तेजस आणि हरदासमध्ये वाद झाला. त्यावरून हरदास वास्कलेने तेजसला जोरदार मारहाण करून शिवीगाळ केली. तेजसने त्याला विरोध करताच तिघांनी त्याला आणखीन जोरात मारहाण केली आणि त्या क्षणी रिचडिया कटोले याने त्याच्याकडे असलेल्या चाकूने तेजसचा गळा चिरून त्याला गंभीर जखमी करून ठार केले. जेव्हा त्या तिघांनी बघितलं की तेजसला मारताना त्यांना कोणीही बघितलं नाही, तेव्हा सुरेशने तेजसला त्याच्या खांद्यावर उचलून आडमार्गाने त्यांच्या झोपड्यांजवळ एका काटेरी झुडप्यांमध्ये फेकून दिलं. आरोपी सुरेश खरते याला सुद्धा पोलिसांनी ताब्यात घेतले आहे आणि त्यांचा तिसरा साथीदार म्हणजेच रिचडिया कटोले याचा शोध अद्याप सुरूच आहे.
अशा प्रकारे तेजस गजानन महाजन या एका निरागस लहानशा मुलाची एका क्षुल्लक कारणावरून हत्या करण्यात आली. आपल्या लहान मुलाबाळांसोबत सुद्धा असं होऊ नये आणि अशा हैवानी वृत्तीच्या आरोपींना कठोरातली कठोर शिक्षा मिळावी यासाठी या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. आजचा व्हिडिओ इथेच समाप्त करतो. पुन्हा एकदा भेटूया अशाच एका thrilling क्राईम स्टोरीसोबत पुढच्या भागात. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. काळजी घ्या आणि बघत रहा darkminds.